राष्ट्रवादी शरद पवार गटाने ट्विट केले की गुलामांची यात्रा आहे आणि दमदाटीच्या स्वरावर माफी मागणाऱ्यांना वाटत असेल की गद्दारी महाराष्ट्र विसरेल तर विसरणार नाही. शरद पवार गटाने ट्विट केले, गुलामांची यात्रा.
ज्यांची ज्यांनी ट्विट केले त्यांच्या बुद्धीची मला कीव कराशी वाटते, कारण या जनसन्मान यात्रेला जो अभूतपूर्व प्रतिसाद संबंध महाराष्ट्रामध्ये महिला भगिनींचा आणि तरुणांचा मिळतो आहे, त्याच्यामुळे याच्यापेक्षा वेगळे शब्द त्यांना कोणाला सुचतील असं काय मला वाटत नाही. त्यांच्या बुद्धिमत्तेची ही तेवढीच आहे, मोजमाप तेवढंच आहे.
काल जो काही राजकोट किल्ल्यावर प्रकार झाला, जो काही राडा झाला, त्याच्या निषेधार्थ सत्ताधारी पक्ष म्हणजे आपले राज्यात सगळीकडे आज आंदोलन होणार आहे, कितपत योग्य आहे सत्ताधारी पक्षाला अशा प्रकारे आंदोलन?
नाही, आपण आपण गल्लत करतात. कालच्या घटनेबद्दल नाही केलं. आज आमचं आंदोलन काल काय राडा झाला त्याच्याबद्दलचं नाही. माझी आपल्याला विनंती आहे की चुकीचं इंटरप्रिटेशन लावू नका. दुर्दैवीरित्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात जे घडलं त्याच्याबद्दलचं मूक आंदोलन आहे. मला असं वाटतं की आपण समजून घेतलं तर ते बरं राहील. कालच्या कुठल्याही घटनेच्या बद्दलचं तर मी मगाशी सांगितलं यांच्या प्रश्नाला उत्तर देत असताना स्पष्टपणाची भूमिका राष्ट्रवादी congress पक्ष म्हणून मांडली. आपण सांगताय तसं वस्तुस्थिती नाही. आपल्याला विनंती आहे की जे आम्ही केलं आहे तेवढापुरता सीमित आपणही समजून घ्यावं.
मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा.
काल अ, जे अ, कोकणामध्ये राणे पिता पुत्र आणि ठाकरे आमने सामने आले होते, त्यावेळेस नारायण राणे बोलताना असं म्हणाले की एका एकाला घरात खेचून मारेल. सत्ताधाऱ्यांनी बोलणं कितपत योग्य?
नाही, हे योग्य नाही. शेवटी जी काही घटना घडली आहे ती सर्वांच्यासाठीच अत्यंत क्लेशकारक आहे. पण या पद्धतीचं वक्तव्य जबाबदार नेत्यांच्याकडनं निदान मला तरी अभिप्रेत नाही.
पोलीस अधिकाऱ्यांनी अश्लील भाषेमध्ये बोलणं, च्या, अ, म्हणजे शब्द वापरू शकत नाही अशा भाषेमध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी नारायण राणे यांनी शब्दरचना केलेली आहे.
मी म्हटलं ना की हे योग्य नाही, अभिप्रेतच नाही. महाराष्ट्राच्या विचारधारेला, महाराष्ट्राच्या संस्कृतीला हे अभिप्रेत नाही.